कारण महत्वाची गोष्ट, लहानपणी गोष्ट वाचली होती तुम्ही सगळ्यांनी, माझ्या माता माऊल्यांनीच गोष्ट सांगितली असेल. एक शेतकरी होता, शेतकऱ्याला चार पोरं होती. शेतकरी जेव्हा शेवटच्या घटका मोजत होता, त्या पोरांना जवळ बोलवलं आणि पोरांना त्यांनी सांगितलं, वावरात खजिना पुरून ठेवला. कारण चौघी पोर आळशी झाली होती, आयदी झाली होती, बाप देतोय म्हटल्यानंतर जागेवर बसून खाणारी झाली होती. म्हणून जाता जाता बापानी सांगितलं की शेतात खजिना पुरून ठेवलाय. बाप गेला, अंत्यसंस्कार करून पोरं आली, म्हटली बापानी सांगितलं तर एवढी इच्छा तर पूर्ण केली पाहिजे. पोरांनी शेत खडून काढलं, आधी नांगरून काढलं, सगळं झालं, खजिना काय हाताला मिळेना. गावात एक शहाणा सुरता माणूस होता, तो म्हटला, बाबांनो आता एवढं शेत नांगरून झालंय तर पेरणी तरी करा. ती पेरणी केली पोरांनी, पीक चांगलं आलं, पाऊस पाणी चांगलं झालं, पीक चांगलं झालं. आणि जेव्हा पीक कापणी झाली त्यानंतर त्या शहाण्या सुरत्या माणसाने सांगितलं, तुमच्या बापाने सांगितलं तो खजिना आयता बसून खायचा नव्हता, तो खजिना कष्टाने कमवायचा होता. तिथं स्वाभिमान असतो.